अमरावती शहरात गोवंश घेऊन येत असल्याची गुप्त माहिती मिळताच नांदगाव पेठ पोलिसांनी तात्काळ सापळा रचून दहा चाकी ट्रकला ताब्यात घेण्यात आले. पोलीस दिसताच ट्रक चालकाने पोबारा केला. पोलिसांनी ट्रकमधून सात गोरेसह चोवीस गायी आणि ट्रक असा एकूण नऊ लाख पंच्याऐंशी हजाराचा माल जप्त करण्यात आला. पोलिसांनी पसार झालेल्या ट्रक चालकाविरुद्ध विविध कलमा अंतर्गत गुन्हे दाखल केले आहे.
शहरात अवैध धंदेस्थळी बेधडक छापा टाकून मोठ्या प्रमाणात कारवाईचा सपाटा अमरावती शहर गुन्हे शाखासह विशेष पोलीस पथकांनी सुरू केला असताना इकडे आता अमरावती शहरात येत असलेल्या गोवंशला सुद्धा पोलीस यंत्रणा छापा टाकून मोठ्या प्रमाणात जीवनदान देत आहे. नांदगावपेठ पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरनं कठोरा ते रेवसा मार्गावरील गोकुळ कॉम्प्लेक्सजवळ सापळा रचला. एवढ्यात येत असलेला एम एच चाळीस बी एल सतराशे दोन क्रमांकाचा दहा चाकी ट्रक अडविला असताना ट्रक चालकाने उडी घेऊन पोबारा केला. पोलिसांनी ट्रकमधून सात गोऱ्हेसह चोवीस गायींना बाहेर काढून जीवनदान दिलेत. पोलिसांनी गोऱ्हे गायी किंमत दोन लाख पंच्याऐंशी हजार, दहा चाकी ट्रक किंमत सात लाख असा एकूण नऊ लाख पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यास यश आले. नांदगावपेठ पोलिसांनी ट्रक चालकाविरुद्ध कलम पाच पाच अ, पाच ब, नऊ, अकरा, त्र्याऐंशी, एकशे सत्याहत्तर सह कलम एकशे एकोणीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले.